जय जय राम कृष्ण हरी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचा अनुवाद केला आहे, तो मायबोली अभिजात मराठी भाषेत समश्लोकी अभंग छंदात. आणि या ग्रंथाचं नाव आहे अभंग मंत्रगीता. याचीच आपण ओळख करून घेत आहोत. आज अध्याय दुसरा, श्लोक क्रमांक एकावन्न आणि अभंग क्रमांक शहाण्णवपासून आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा श्लोक वाचूया आणि मग अभंग. कर्मजं बुद्धियुक्तः हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्तः पदम गच्छन्ति अनामयम. आणि याचा अभंग आहे, शास्त्रज्ञ जे बुद्धियुक्त पै विशुद्धी कर्मफळविधी सोडून या प्रपंचबंधन विवेके तोडून पावती निर्वाण निर्दोषिक. तुका म्हणे देव ज्ञानाचा अनुभव सुगम होय ठेव साधकाची. आणि आता या अभंगाचा आपण अर्थ बघूया. या अभंगाची सुरुवात शास्त्रज्ञ या विशेष नामाने झाली आहे. शास्त्रज्ञ म्हणजे एक उद्दिष्ट किंवा ध्येय समोर ठेवून त्याच्या सत्याचा शोध घेणे आणि कोणतीही शंका मनात न आणता सिद्धांत मांडणे हे कार्य शास्त्रज्ञांचे. शास्त्रज्ञ जे बुद्धियुक्त पै विशुद्धी, शास्त्रज्ञांनी मांडलेला सिद्धांत हा विशुद्धी म्हणजे स्वच्छ आणि निर्दोषी असल्याने त्यांचा सिद्धांत मान्य करण्यातच आपले हित असते. सिद्धांत काय ह्या अभंगात सांगितलेला, कर्मफलविधी सोडून या. याआधी आपण कर्म आणि फल ह्याचेही पुन्हा दोन दोन भाग करून अभ्यास केलाय. इथेही कर्मफल या शब्दाचा कर्म आणि फल असे दोन वेगळे शब्द बघून अभ्यासूया. कर्म पूर्ण झाले की करणाऱ्याचा कर्माशी संबंध संपला. या कर्माचा विधीशी, विधी म्हणजे क्रिया, पद्धत, नियम, याचा सोडून या म्हणजे संबंध काहीही नाही. कर्म संपल्यावर त्याचा परिणाम घडेल तो फलाचा विधी. आता विधी असे ब्रह्मा ब्रह्मासही म्हटले जाते. फलाचा विधी म्हणजे कर्मानंतरची प्रतिक्रिया काय घडेल ते घडेल, त्याचा कर्त्याशी काहीही संबंध नाही. मानव दुःख नको म्हणून अशुभ फलाचे स्मरण करत नाही, तसेच सुख देणारे फलसुद्धा स्मरणात ठेवायचे नाही. सिद्धांत काय तर कर्मफल विधी सोडून या, केलेले कर्म आणि त्याचे फल यातील माझे काहीही नाही ही धारणा हवी.
आत्तापर्यंत स्वकर्म, फलत्याग, कर्मबंधनातून मुक्ती, आनंदी जीवनाची प्राप्ती यासाठी चित्तशुद्धी, सद्वासना याच्या सातत्याने मिळालेले कौशल्य, त्याचे वर्णन हे सर्व झाले ते स्वतःच्या वैयक्तिक स्वतःसाठी. आता यापुढे जायचे ते प्रपंचबंधन तोडण्यासाठी. प्रपंचबंधन विवेके तोडून पावती निर्वाण निर्दोषिक. प्रपंच हा वैयक्तिक नसतो, हा अभंगातील चरण जनता जनार्दनासाठी आहे. याचा अनुभव घेण्यासाठीही प्रयोगशाळा, कारण शास्त्रज्ञाला प्रयोगशाळा हवी. ही प्रयोगशाळा म्हणजे सर्व समाज रचना आणि आपली संस्कृती. या प्रयोगाचा उद्देश म्हणजे कुटुंब व्यवस्था, कुटुंब स्वास्थ्य. आता पूर्वीचं आणि आत्ताचं ह्या सर्वेक्षणातून जे समोर आलेलं सत्य आहे ते आपल्यासमोर मी बोलतीये. आज मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरलं की पालक आनंदी होतात, पण लग्न झाल्यावर निशंकपणे आनंदी असतात का? मनापासून विचार करून मला उत्तर द्या. निशंकपणे पालक लग्नानंतर आपल्या मुलांच्या आनंदी असतात का? माझं प्रामाणिक उत्तर विचाराल, जास्ती प्रमाणात असलेलं, काही असतातही पण नसलेल्यांची संख्या जास्त येतात. आणि एक सांगा, लग्नानंतर मुलाच्या किंवा मुलीच्या जबाबदारीतून मोकळे झालो असं किती जणांना वाटतं? का आपण अडकलोय असंही वाटतं? कारण आता घटस्फोटाचे प्रमाण वाढत चाललंय, हे तुम्हालाही माहिती आहे आणि मी तेच म्हणते. याची कारणं अनेक असतात. शास्त्रज्ञाच्या सूक्ष्म निरीक्षणातून आपल्याशी मी आता हितगुज करतेय, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. वधू आणि वर दोन्ही बाजूच्या मान्यवरांनी चौकशी करून, नातीगोती पाहून, घर पाहून, पदर लागणे वगैरे असं काहीसं म्हणतात ना, तसं मुलीच्या किंवा मुलाच्या सुखप्राप्तीची खात्री पटल्यावरच लग्न ठरवलं जातं. आता लग्न ठरवलं, मुहूर्त ठरवला, कार्यालय ठरवलं आणि लग्नापूर्वी, हे लग्न साजरं होण्यापूर्वी एक व्याही भोजन असा एक विधी असतो. व्याही आणि विहिणीच्या कुटुंबांनी एकत्र येणं, भोजन, मानपान आणि वधूवराच्या भवितव्य सुखाच्या गप्पा गोष्टी करणं.
आणि त्यानंतर मग लग्नविधी, लग्नाचे बंधनात अडकवायचं त्यांना, त्यासाठी कन्यादान, मग गृहप्रवेश आणि नंतर त्यात वधूवरांनी रिवाजानुसार, रीतिरिवाजानुसार संसार थाटणे. आता निसर्गाने दिलेल्या वरदानानुसार म्हणाल तर इथं काय घडतं तर प्रकृती आणि पुरुष यांना लग्नबंधनात एकत्र आणलं जातं. संसार थाटून नातवंड झाल्यानंतरच पुन्हा, म्हणजे संसार थाटून नातवंड होणं याला वर्ष दोन वर्षाचा काळ जातोच आणि त्यानंतर नातवंडांच्या नामकरण समारंभाच्या निमित्तानं का होईना व्याही आणि विहिणींची गळाभेट होते. ज्याचा त्याचा संसार ज्याच्या त्यांनी फुलवायचा असतो हे इथं शिकायचं आहे. आता मधला जो काळ गेला संसार थाटलेला, त्या काळात पालकांनी त्यांच्या म्हणजे मुलांच्या संसारात हस्तक्षेप करणे इष्ट नाही हे ह्या विधीमध्ये सुचवलं गेलंय. पण असे केले तर पालकांचा, आणि जर तुम्ही ते चौकशीच करत राहिलात तर पालकांचा स्वतःवरच विश्वास नसल्याचे सिद्ध होतं. यापूर्वी सगळ्या चौकशी करायला वेळ दिलेला होता, आता पुन्हा अविश्वास का दाखवताय आणि मग त्यांची चौकशी करत राहताय. मुलीची माहेरची नाळ तोडलीच नाही तर संसारात ती फुलणार कशी, हा विचार केला पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी व्याही भोजन हा संस्कार विधी व असे समाज संशोधनानंतरच निर्दोषिक रीतिरिवाज जाणकारांनी ठरवलेले असणार. तसं म्हणाल तर व्याही भोजनात कसं म्हणतो आपण ते होम हवन वगैरे असा विधी नसतो, तर हा विचारांचा, मनाचा आणि एकत्रित आणणाऱ्या मुलामुलीच्या संसाराची चर्चा हा संस्कार विधी आहे. तो असा दाखवता येत नाही संस्कार कुठला, पण हा संस्कार विधी हा जाणकाराने ठरवलेला असणार अशा गोष्टींचे समाज परीक्षण करून. आता मात्र हे रीतिरिवाज मोडीत काढून आणि फोनसारख्या भौतिक सुविधांचा वापर करून पालकांचा, विशेषतः आईचा हस्तक्षेप मुलीच्या अथवा मुलाच्या संसारात करणे हा दोष म्हणजे कार्यदोष म्हणावा लागेल आणि त्यामुळं घटस्फोटाची प्रकरणे वाढली आहेत आणि हे सत्य आहे. याबाबत अनेकांशी चर्चा करून निघालेला निष्कर्ष मी आपल्याला सांगते. आता हेच उदाहरण मी इथं का घेतलं तर ह्याच अभंगातली ओळ बघूया. प्रपंच बंधन विवेके तोडून पावती निर्वाण निर्दोषिक. ब्रह्मदेवाने बांधलेल्या गाठीनुसार लग्न ठरतात. मुलीचे कन्यादान हे प्रपंचाचे स्वकर्म केले जाते आणि ते पूर्ण झाले की फलाशा न ठेवता मुलीच्या संसाराला लांबूनच आशीर्वाद द्यायला पाहिजे. जे इथे पालकांची भूमिका वानप्रस्थाश्रमी भूमिका हवी. डोळ्यातील पाण्याचा अर्घ्य देऊन दिलेल्या दानाची आठवणी ठेवायची नाही. आशीर्वाद द्यायचा तो मुलीच्या बदललेल्या नावाने, त्यातूनच मुलीला संसाराची ज्ञानप्राप्ती होईल, ब्रह्मज्ञानापर्यंत ती जाईल आणि यालाच निर्दोषिक निर्वाणीची पावती असे म्हणावे लागेल. यालाच तुकाराम स्पष्ट करतात की देवज्ञानाचा अनुभव सुगम हे ठेव साधकाची. नित्य अनुभवाचे चिंतन केले पाहिजे आणि त्यासाठी पुन्हा एकदा हा अभंग आपण पूर्ण पाहूया की शास्त्रज्ञ जे बुद्धियुक्त पै विशुद्धी कर्मफलविधी सोडून या प्रपंच बंधन विवेके तोडून पावती निर्वाण निर्दोषिक. तुका म्हणे देव ज्ञानाचा अनुभव सुगम हे ठेव साधकांची. असो, आता पुढील श्लोक आणि अभंग पाहूया. यदा ते मोह कलिलम बुद्धिः व्यतितरिष्यति तदा गंतांसी निर्वेदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च. आणि अभंग बघूया. अज्ञान मोहमये व्याप्त चित्त स्वये तेव्हा तेज पाहे तेच बुद्धी मग श्रुताश्रुत भोगाची प्रतीत झाल्या प्राप्त होत वैराग्य ते. तुका म्हणे प्राण पश्चात्तापाविण न देखे निर्गुण वैराग्य ते. आता अर्थ बघूया. शा शास्त्रज्ञाने आपल्या बुद्धीचा वापर करून निसर्गशक्तीला आपलेसे करून अनेक प्रयोगातून मांडलेला सिद्धांत म्हणजे देवज्ञानाचा अनुभव आणि साधकाची सुगम ठेव तिथे पोचण्यासाठी मार्ग किती शुद्ध आणि स्वच्छ हवा ते अभंगात बघूया. पहिलंच आहे अज्ञान मोहमये व्याप्त चित्ते स्वये तेव्हा तेज पाहे तेच बुद्धी. मोहमायेने व्याप्त मनाचा गढूळपणा जाऊन निर्वेधपणे स्वच्छ होईल तेव्हा आनंदी जीवनाचा मार्ग सुकर होईल. इथं मला आठवते ती ओळ, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची. शुद्ध मनाला पृथ्वीचं मोल.
अनमोल अमूल्य असं नातं जोडले. शुद्ध मनाला बुद्धीचे तेज व्यापून टाकते. आता कसं, तर काही व्यक्ती ज्याचं वर्णन करता येत नाही अशा व्यक्ती आपल्याला भेटतात आणि त्यांना कसे होते असं विचारलं तर कसं सांगायचं हा प्रश्न येतो. म्हणजे वर्णन करता येत नाही. मग अशा व्यक्तींना आपण म्हणतो काय तेज होतं चेहऱ्यावर. आता हे व्या इथं काही फेशियल वगैरे त्यांनी केलेलं नसतं, पण आतील बुद्धीचं तेज प्रकट होतं ते त्यांच्या चेहऱ्यावर. आणि अशा ज्येष्ठांकडून आपण जीवनानंदांच्या क्लुप्त्या ऐकतो. याही आधी अशा काही गोष्टी ऐकलेल्या असतात, पण मन शुद्ध झाल्यावर जे ऐकतो त्याची प्रचिती येते. मग श्रुताश्रुत भोगाची प्रतीत. याआधी आपण खूप काही श्रवण भक्तीने ऐकल्याने ते ज्ञान साठवले गेले. मोहाने झाकलेल्या मनातून श्रवण ज्ञान प्रकट होत नाही, म्हणजे कृतीत येत नाही. त्यामुळे श्रवण करताना म्हणतो, अरे मला माहीत आहे, आधी आपण ऐकलेलं असतं ना. आणि हे वाक्य आपल्यापैकी बऱ्याच जणांनी इतरांना सांगताना उच्चारले असेल. आता अशी माहिती माहीत आहे पण कर्मातच आली नाही की ज्ञानाची प्रचिती कशी येणार. आता या माहीत ह्या शब्दाला एकच मात्रा दिली की मोहित मन शुद्ध झाले की ज्ञानसिद्धी होते आणि कर्म व फल दोन्हीचा त्याग होतो, म्हणजेच वैराग्य प्राप्त होते. विराग्य होणं म्हणजे भगवा कपडा घालून फिरणं असं नाही आहे, ही मनाची अवस्था आहे. वैराग्य प्राप्त होणे, आपल्या जाणीवा बदलतात. शुद्ध आणि स्वच्छ मनात निर्गुण विचारांच्या लाटा निर्माण होतात आणि त्या चिंतनातून स्वकर्म, कर्मफल, फलेच्छा आणि प्रपंचबंधन यातून मुक्त झाल्याचे जाणवते आणि बुद्धीचे जडत्व कमी होते. मन आणि चित्त अंतःकरण शुद्धीनंतर देवज्ञानाचा अनुभव मिळाला. शाश्वत आनंदाचा ठेवा गवसतो आणि हा ठेवा माझ्यातच होता, मला काहीच कसं लक्षात आलं नाही. या सर्व ज्ञानप्राप्तीच्या अनुभूतीने पश्चात्ताप होतो तो कालमानाचा. आत्तापर्यंत मी किंवा आपण या मार्गाने का गेलो नाही? पुढचं आयुष्य माझ्या हातात नाही आहे, पण आत्तापर्यंतचा वेळ अकारण वाया गेला ना.
याची खंत वाटते. याआधी जे श्रवण केले आणि आत्ताही आपण तेच ऐकतो आहोत, फक्त शुद्ध मनाने ऐकण्याने, मोहमुक्त अंतःकरणाने कर्म केल्याने सुखाची गुरुकिल्ली हातात येते. हे उदार चित्ताने तुकारामांनी आपल्यासमोर ठेवले. तुका म्हणे प्राण पश्चात्तापाविण न देखे निर्गुण वैराग्यते. हे ज्ञान पटकन उचलून आपलंसं करायचं की जाऊ दे म्हणायचं हे आपल्या मनावर अवलंबून आहे. मन जेवढं शुद्ध तेवढं सत्कर्म घडेल आणि आपलं भाग्य उजळेल. असं आता आपण पुढील श्लोक पाहूया. श्रुती विप्रप प्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधौ अचला बुद्धिः तदा योगम अवाप्स्यसि. आणि अभंग आहे, फळांच्या श्रवणे तव बुद्धिशिणे तणे मळवणे निरंतर ते शुद्ध व्हावया समाधी आलिया जेव्हा का विसाव्या बुद्धी येते तेव्हा तू पावसी माझी या योगासी देव अर्जुनासी ब ऐसे बोले. ऐकावया चित्त एकाग्र मारुत तुका म्हणे मात धन्य झाली. आता अर्थ बघूया. आत्तापर्यंत मन, अंतःकरण, शुद्ध मन, कर्म, फल, त्याग, वैराग्य, देवज्ञान, सुगम ठेव हे सर्व ऐकून मनाला थकवा आलाय, तो दमलाय, शांत झालाय. जसे पाण्यावर धुळीचा थर साचतो तसे या मनावर, बुद्धीवर मळ साचलाय. फळांच्या श्रवणे तव बुद्धिशिणे तणे मळवणे निरंतर. कोणत्या ना कोणत्या फलाचे म्हणजे प्राप्तीचे वारे वाहतच असते. विविध अपेक्षांचे सिंचन शांत मनावर होत राहते आणि त्यांनी मलिनता येते. स्वच्छ मन अस्वच्छ बनते. चलबिचल अवस्थेत अस्थिरता येते. अविचारांचे तण उगवते आणि ते जर वेळीच काढले नाही तर शुद्ध विचार निकामी होतात. आणि हा धोका टाळण्यासाठी, हा मळ तण काढून मन स्वच्छ करण्यासाठी बुद्धी विसावा घेते. ते शुद्ध व्हावया समाधी आलिया जेव्हा का विसाव्या बुद्धी येते. बुद्धीचा विसावा म्हणजे योग साधना, म्हणजेच मन आणि बुद्धी किंवा जीव आणि परमात्मा, म्हणजेच अर्जुना तू आणि मी यांची भेट घडणे, एकरूप होणे आणि म्हणजेच ब्रह्मसाक्षात्कार प्राप्त होणे.
तेव्हा तू पावसी माझी या योगासी देव अर्जुनासी बोले ऐसे. पुन्हा देव सांगतो, हे सर्व तू शुद्ध मनाने शुद्ध मतीने श्रवण केलेस, चित्त एकाग्र झाले की तू माझ्यात म्हणजेच परमात्म्याशी एकरूप होऊन धन्य होशील. आता पुढील अभंगातील एक ओळ बघा. अभंगाची पुढची ओळ काय आहे? तर ऐकावया चित्त एकाग्र मारुत, तुका म्हणे मात धन्य झाली. मी ही योगसाधना सांगताना अर्जुना तुझ्या मनाचे वारे स्थिर होते. मन किंवा चित्त स्थिरता हा योग तू साधलास, पण असा योग साधणे हे सर्वांना न जमणारी साधना तू आचरणात आणलीस, म्हणजेच मनाच्या चंचल्यावर चंचलतेवर मात केलीस. हे कौशल्य तुझ्यात होतं ते प्रकट झालं. धन्य तू झालास आणि धन्य मीही झालो. या अभंगात देवार्जुनाचा संवाद कृतार्थ झाला ना. असो, इथे या अभंगाचा अर्थ थांबवूया आणि स्वतःला काय वाटले याचे आपण चिंतन करूया. आपणही असे एकाग्र चित्त करूया का? इथे पुन्हा अर्जुनाची आठवण येते, ते धनुर्विद्या शिकतानाच अर्जुन फक्त पोपटाचा डोळा यावरच लक्ष ठेवतो. इकडची तिकडची पानं फुलं तिकडं तो बघतही नाही, ते स्मरणातही घेत नाही तसे. आणि मग तो बो डोळा बरोबर फक्त अर्जुनालाच पोपटाचा डोळा फोडता येतो. तसे आपणही मन शुद्ध करून स्थितप्रज्ञ अवस्था एवढेच लक्ष दिले तर अवघड आणि अशक्य काहीच नाही आहे. पुन्हा एकदा आठवूया, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची. असो, आता पुढचा श्लोक आणि अभंग आपण बघूया. अर्जुन उवाच, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशवः, स्थितधिः किम प्रभाषेत किम आसीत व्रजेत किम. आणि अभंग आहे, अर्जुन उवाच आहे, बोले पंडुपुत्र देवासी उत्तर, सांगा कोण नर स्थितप्रज्ञ, जो का समाधिस्थ सर्वदा नेमस्त, केशवा प्रशस्त बोलावेजी. वागतो या जगी कैसा हो प्रसंगी, तुका म्हणे उगी निगी कैसी. आता ह्यात अर्जुनानं पंडुपुत्र अर्जुन बोलतोय. स्थितप्रज्ञाची लक्षणे ऐकून पंडुपुत्र अर्जुन केशवाला म्हणजे कृष्णाला प्रश्न विचारतोय की स्थितप्रज्ञाला कसं बरं जाणून घ्यायचं, आणि हे समजून घेण्यासाठी त्याच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. त्याचं लक्षण त्याला जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून अर्जुन म्हणतो, जो का समाधिस्थ सर्वदा नेमस्थ. ही अर्जुनाच्या मनातील मोठी शंका आहे. जो समाधिस्थ म्हणजे बुद्धी निश्चल व समाधिस्थ म्हणजे ब्रह्मस्वरूपात निमग्न असतो. काही वेळा समाधिस्थ तर काही वेळा समाधी विसर्जित म्हणजे नॉर्मल सर्वसामान्यांप्रमाणे अशा दोन अवस्थेत ही व्यक्ती जगत असते. यासाठी छोटे छोटे प्रश्न अर्जुन आणि विचारतो आणि आपणही ते प्रश्न समजून घेऊया. आपल्याही मनात हे प्रश्न निर्माण होऊ शकतात. तर पहिला प्रश्न आहे, समाधिस्थ स्थितप्रज्ञाचे लक्षण काय? दुसरा प्रश्न आहे, स्थितप्रज्ञ पुरुष व्युत्थित चित्त म्हणजे समाधी विसर्जित झाली असता कसा बोलतो, कसा चालतो? तिसरा प्रश्न आहे, समाधिस्थ होण्यापूर्वी कोणत्या प्रकारे तो म्हणजे ती साधक व्यक्ती स्थिर होत आहे? अशी व्यक्ती, चौथा प्रश्न, अशी व्यक्ती व्यवहारात वर्तन कसे असते? पंडुपुत्र अर्जुनाच्या मनात प्रश्न आले आणि तो केशवाशी बोलू लागला. विचार अर्जुनाच्या मनात रुजले आणि त्यातून प्रश्न निर्माण झाले. यातच कृष्णाला खूप समाधान झालं असणार. आता या प्रश्नांची उत्तरं कृष्णाच्या मुखातून ऐकूया, ती पुढील श्लोक आणि अभंग वाचून. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनी एव आत्मना तुष्टः स्थितप्रज्ञः तदा उच्यते. भगवानुवाचा श्लोक आहे आणि त्याचा अभंग बघूया. अगा हे अर्जुना सावधान मना, जेणे या कामना टाकियेल्या, स्वरूपी मानस तोषले सुरस, निधी पायाळास तयारीती, स्थितप्रज्ञतोची म्हणू सव्यसाची, समाधी जयाची अखंडित, आनंदे भरित सर्व काळ चित्त, तुका म्हणे स्थितप्रज्ञ ऐसा. आता आपण श्लोका अभंगाचा अर्थ बघूया. अर्जुना, श्री भगवान वाच आहे, तो अर्जुनाशी बोलतोय. अर्जुना, दक्षपणे म्हणजे सावधपणे एकाग्र चित्त करून मी तुझ्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे, ती तू मनापासून ऐक.
ज्याने वासनांचा म्हणजे हव्यासाचा त्याग केला तो स्थितप्रज्ञ असतो. त्याचे मन कशातही गुंतलेले नसल्याने मन विचलित होत नाही. कशाची ओढ नसल्याने चांगले वाईट सुखदुःख यासारख्या आपपर भावातून मुक्त झालेला असतो आणि त्यामुळे तो स्वरूपी मानस तोषले सुरस निधी पायाळास तयारीती. स्वरूपातच स्वधर्म, स्वज्ञान, स्वकर्म, स्वमन गुंतलेले असते. त्याला फक्त आनंद दिसतो. तो स्वानंदात रमलेला असतो. मन आणि आत्मा इतके एकरूप होतात की आनंदाचा ठेवा गवसतो. पायाळूस जसे अचानकपणे गुप्तधनाचा लाभ होतो तसे या स्थितप्रज्ञास अंतर्मनातला आनंदाचा ठेवा गवसतो आणि आनंदाचे डोही आनंद तरंगे अशा अवस्थेत तो जातो. अशा प्रकारे आत्म्याच्या चिंतनात मनाने तल्लीन होणे याला समाधी अवस्था म्हणतात. स्थितप्रज्ञतोची म्हणून सव्यसाची समाधी जयाची अखंडित. इथे अर्जुनाला सव्यसाची या शब्दाने उल्लेखले. अर्जुन डावा हात किंवा उजवा हात आणि त्यांनी केलेली कार्य दोन्हीही समानच लेखतो, म्हणून त्याला सव्यसाची हा उच्चारून अर्जुनाचं कौतुक केलं जातं. अशी स्थितप्रज्ञ अवस्था अर्जुनात आहे याची जाणीव कृष्ण अर्जुनाला करून देतो. असो, आपण आता आत्मचिंतन करूया. आपले वैचारिक धन आपण शोधूया, नक्की सापडेल. आनंदी जीवनाचा मौल्यवान ठेवा शोधण्यासाठी मंत्रगीतेच्या अभंगाचा अभ्यास करूया. आनंदे भरित सर्व काळ चित्त तुका म्हणे स्थितप्रज्ञ ऐसा. आपणही साधक होऊया. स्थितप्रज्ञ अवस्था, ब्रह्मज्ञान, समाधी, वैराग्य, विवेक यासारखे शब्द नेहमी प्रचारात नसतात म्हणून जड किंवा अवघड वाटतात, पण नित्य पर्यायाचे परिचयाचे झाले की त्याची अनुभूती घेणे सहज शक्य होते. साधकाची भूमिका स्वीकारून प्रपंचातून परमार्थ अनुभवाल तेव्हा तुम्हालाही तणावमुक्त जीवनाचा आनंदाचा ठेवा गवसेल. मनाबरोबर शरीराचे आरोग्यही प्राप्त होईल आणि त्यासाठी तुकाराम चरणी लीन होऊन मंत्रगीता अभ्यासण्याची स्थिरबुद्धी तुम्हाला आम्हाला प्राप्त हो ही प्रार्थना करूया. आणि ही अभंगाची शताब्दी कृष्णार्पणमस्तू. जय जय रामकृष्ण हरी.